आत्ताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
खालापूर टोल प्रकरणानंतर नाशिकमध्ये मनसे ॲक्शन मोडवर. राजसाहेबांचे आदेश आले तर नाशिकमध्ये जनतेसाठी मनसे रस्त्यावर उतरेल, मनसे नेते सलीम मामा शेख यांचा इशारा. टोल प्रश्नावर प्रबंधभूमीने मनसे नेते सलीम शेख यांच्याशी साधलेला संवाद बघूयात सविस्तर.
हा मामा, प्रबंधभूमीमध्ये आपलं स्वागत आहे.
बोला. हा
हा मामा, आज राजसाहेब पुण्याहून मुंबईकडे जात असताना कार्यक्रम आटपून खालापूर टोल नाक्यावर मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झाली होती. चार ते पाच किलोमीटर रांगा लागल्या होत्या. राजसाहेब स्वतः अर्धा ते पाऊण तास त्या ठिकाणी थांबून आणि त्यांनी ती ट्रॅफिक व्यवस्थित केलेली, सुरळीत केलेली आहे. आणि तसंच आपल्याला निदर्शनात आलं की त्या ठिकाणी जे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांच्यावर संतप्त झालेले बघायला मिळाले. त्या अनुषंगाने नाशिकमध्ये पण ह्याच पद्धतीने आपल्याला नंतर बघायला मिळेल का चित्र, काय सांगाल?
म्हणजे चांदवडचा टोल नाका असेल, पिंपळगाव बसवंतचा टोल नाका असेल किंवा इगतपुरीचा टोल नाका असेल किंवा पडघ्याचा टोल नाका असेल, त्या त्या ठिकाणी सर्रास अटी शर्तीचा भंग होतोय.
हा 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 हम्म हम्म
कुठल्या प्रकारचे टोल नाक्या टोल नाक्याचे जे मालक आहेत कुठल्याही प्रकारे नियमाचं पालन करत नाहीये.
हम्म हम्म
आणि जवळ जवळ पाच पाच दहा दहा मिनिटं, म्हणजे कधी कधी पंधरा मिनिटं वाहनधारकांना त्या टोल नाक्यावर गर्दी अशी थांबून राहावं लागतं.
हम्म हम्म बरोबर.
आणि नियम नियम असा म्हणतो की तीन मिनिटाच्या वरती, एक मिनिट एक सेकंद जरी वरती टोल द्यायचा नाही, अशा अटी शर्ती या टोल टोल नाका देताना त्या सरकारने त्या अटी शर्ती त्या ठिकाणी टाकून दिल्या शासनानं.
हम्म हा हा
पण त्या ठिकाणी कुठल्या प्रकारच्या अटी शर्ती पाळल्या जात नाहीये. मला वाटतं आदरणीय राजसाहेब ठाकरे आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी यांची जी भूमिका आहे पहिल्यापासून टोल नाक्यांच्या संदर्भामध्ये ते अतिशय योग्य आहे.
हम्म हम्म
आणि मला वाटतं निश्चितच येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र सैनिक जेवढे टोल नाके नाशिक जिल्ह्यातील असतील त्या सर्व टोल नाक्याच्या टोल नाक्यांच्या मालकांना वटणीवर आणल्याशिवाय राहणार नाही.
हम्म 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 मामा, आज एक वेगळं चित्र बघायला मिळालं. त्या ठिकाणी बऱ्याच अंतरावर एक अँब्युलन्स उभी होती आणि राजसाहेब कदाचित त्या अँब्युलन्सला बघून संतप्त झालेले असावेत आणि त्या ठिकाणी उतरले असावेत, कारण की अँब्युलन्समध्ये इमर्जन्सी पेशंट असतात आणि त्यांना जर चार ते पाच किलोमीटर मागं उभं राहावं लागतं तरी देखील त्या ठिकाणी कर्मचारी पैसे वसूल करतात.
मला एक मिनिट, मला तेच म्हणायचं, जर अँब्युलन्सला जर ही वेळ येत असेल तर सर्व सर्वसामान्य जे वाहनधारक आहे त्यांची काय परिस्थिती असेल.
हा
निश्चितच आदरणीय राजसाहेब ठाकरे जो मनसे सैनिकांना आदेश देतील त्या आदेशाचं नक्कीच पालन केलं जाईल आणि टोल नाक्यावर टोल नाक्यावर जे कर्मचारी असतील मालकांना वट्टीवर आणल्याशिवाय राहणार नाही.
हम्म येणाऱ्या काळामध्ये राजसाहेबांनी जर समजा उद्या तुम्हाला आदेश दिले तर इगतपुरी असेल, चांदवड असेल, पिंपळगाव असेल किंवा मग इतर ठिकाणी असतील नाशिकमध्ये, आपल्याकडून तशा उपाययोजना केल्या जातील?
निश्चितच केल्या जातील. या अगोदरही मनसेने अनेक टोल नाक्याचे आंदोलन केलेले आहे. माझ्या स्वतःवर तीन तीन टोल नाक्याचे गुन्हे दाखल आहे.
हा हा हा
हा, आणि निश्चितच जनतेच्या प्रश्नासाठी असे कितीही गुन्हे दाखल झाले तरी मनसे सैनिक हा डगमगणार नाही, जनतेला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
हा नक्कीच मामा, आपला वेळात वेळ काढून प्रबंधभूमीला आपण टाइम दिला, धन्यवाद मामा.
राईट राईट.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.